ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
अरे मी फोन केला दोन तीन वेळा. नमस्ते. त्याला मी आलं की
टोल मुक्ती, रस्ता आमच्या हक्काचा, नाही तर टोल माफी, टोल माफी, रस्ता आमच्या हक्काचा.
वाघाचा आवाज. अरे टोल माफी, टोल माफी, सर्वसामान्य लोकांच्याकडून टोल घेणाऱ्या या सरकारचा
टोल माफी, टोल माफी, टोल माफी, रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही.
टोल माफी, टोल माफी. आज पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे. खरं म्हटलं तर सर्वसामान्यांच्या मनामधलं असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हाध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे. पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर, या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर ज्या प्रकारचे खड्डे, अपघात फार मोठ्या प्रमाणात, निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला, त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं दिली, त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं. अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही. ते म्हणतात इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे, त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो. आणि दुर्दैव असं आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते, दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो. राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती, टोल काढले होते. या पुणे बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा? विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन टोल नसावे. आमचं म्हणणं आहे की तासवडे ते आणेवाडी आणि आणेवाडी तो खेड शिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर हे टोल नाके निघाले पाहिजे, पहिली मागणी आमची होती. आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. यामध्ये भ्रष्टाचार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लूटमार लोकांची होते. तिसरी महत्त्वाची मुद्दे मा मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोलमाफी झाली तसं सातारच्या लोकांना सुद्धा टोलमाफी झाली पाहिजे. हे आंदोलन सर्व लोक करतात, परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं ही प्रचिती आलेली आहे. आज सुरुवात काँग्रेसने केलेली आहे, आम्ही बसणार आहोत आणि यामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर जनतेला सुद्धा सहभागी करायला लागणार आहे. पुढच्या वेळेला जर या प्रशासनाच्या माध्यमातून तेवढ्यापुरती टोलमाफी जाऊन परत जर कारवाई सुरू झाली, आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्याची जर त्यांनी स्पष्टीकरण केलं नाही तर मला वाटतं की पुढचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होईल आणि त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षी आम्ही सहभागी होऊन मोठ्या ताकदीने जनतेला सुद्धा उतरू आणि या असलेल्या लुटमारीला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही एकच सांगतो, हे सेंट्रलमध्ये आहे, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नॅशनल हायवे आहे, तो राज्य सरकारच्या आधिपत्याखाली नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आम्ही या टोलच्या बाबतीमध्ये आणि इथल्या कामाबद्दल आम्ही वारंवार उपस्थित केलं होतं. पुण्याला जेव्हा नितीन गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती त्यावेळेला सुद्धा आम्ही हा प्रश्न उपस्थित केला, तेव्हा पृथ्वीराज चव्हाण बाबा सुद्धा उपस्थित होते. आम्ही सगळ्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्वतः नाराजगी दाखवली होती. जसा पुण्याचा गोवा गोवा हायवे जो आहे पनवेल गोवा, तसा हा पुणे बँगलोर रोड आहे. यामध्ये आमचं म्हणणं आहे की त्या काळात झालं या काळात झाल्यापेक्षा आमचं आता म्हणणं आहे त्यावेळेला नुसती सुरुवात होती. आता किती वर्ष झाले या टोलला अद्यापही तशा प्रकारची वसुली का होते याचा प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे. आणि ही टोल माफी सातारकरांची बंद झालीच पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि ती मागणी जर त्यांनी मान्य केली नाही तर रितसर नोटीस देऊन आम्ही हा टोल उखडून टाकू. शेवटी प्रत्येक पक्षाला लोकशाहीतून आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मी माझं कर्तव्य समजलं, मी त्या दिवशीच अध्यक्षांना बोललो की अध्यक्ष मी प्रतिनिधी म्हणून हजर होतो, त्यात राजकीय काही समन्वयाचा प्रश्न नाही. पुढची बैठक मी ते सांगितलं, आमच्या दोघांची चर्चा झालेली आहे की आम्ही आता सर्व पक्षाची लोक जे मित्र पक्ष महाविकास आघाडी आहे, आधी सुरुवात आहे. मला माहिती आहे आता या आंदोलन संपलं त्यांना माहिती आहे किती दिवस थांबणार आहे, परत त्यांचा टोल चालू आहे. आम्ही आता एकदा प्रशासनाला सूचना करू, पोलीस यंत्रणा कलेक्टरला सूचना करू, जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावावी अशा मागणी करू या प्रश्नासंदर्भात महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख घटक आम्ही बैठकीला बसू, त्या बैठकीतून मार्ग निघेल अशी अपेक्षा करून, कारण जिल्हाधिकारी इथं प्रमुख आहे, बाकी कोणाकडून अपेक्षा मागणं, सरकारकडून अपेक्षा मागणं म्हणजे चुकीचं आहे. सध्या सरकार म्हणजे केंद्रातला तो राज्यातला असो, सध्या लुटमार चालू आहे जनतेच्या पैशाची, तर काय फरक जास्त पडेल असं वाटत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही त्यामध्ये समन्वय करू आणि शंभर टक्के पुढचं आंदोलन तीव्र असेल त्या आंदोलनामध्ये तुम्ही पाहाल की ताकदीने आम्ही सर्व महाविकास आघाडीवर रस्त्यावर. लोकांच्या मनामध्ये एवढी नाराजगी आहे की ह्या आंदोलनाची गरजच नाही. प्रचंड प्रमाणात लोकांनी मग ह्या योजना ज्या लाभलेल्या आहेत, आमचं म्हणणं अजून एक योजना जाहीर करावी सरकारने, आम्ही त्यांचं अभिनंदन करू, इथं वाटतं त्यांना हे करू की त्यांनी उद्योगपतीला अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग करण्यासाठी षडयंत्र करत असते, हा म्हणजे हॉरेबल आहे एकदम. आणि ते करण्याच्या पाठीमागे जे होते, आता ते कमिशनर होते, त्या कमिशनरना एका चांगल्या प्रकारच्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आला असेल. याच्या पडा पडद्यामागचे सूत्रधार कोणी आपोआप कळत असतं, त्यामुळे जनतेचा याच्यावर विश्वास नाही. नावं घेतली, नावं अनिल देशमुखांनी नाव घेतलं होतं, पण आता अनिल देशमुखांचं आणि जयंत पाटलांचं नाव घेतलं की हप्ते वसुली, याचा अर्थ सचिन वाझे हप्ते वसुली करणारा अधिकारी होता का? पहिलं त्याच्यावर कोर्टामध्ये केस करून कारवाई करणं गरजेचं आहे. मध्ये टोल वाढवण्यासाठी सातत्याने टोल का वाढवला जातो? दुसरा, तुम्ही स्वतःहून ऑब्झर्वेशन करा, त्याचं वेगळ्या बा बा जे बांधकाम आहे सातारा टू पुणा, ते बांधकाम ज्या पद्धतीने झालं आहे ते अगदी म्हणजे पूल कोणी मागितला की त्याला पूल द्यायचा, कोणी नाही मागितला की खाली जायचं, खालून बायपास केलेले आहे, प्रचंड दुर्वास्था दुरस्ता आहे. ज्या लोकांना पलीकडे जायचं आहे त्यांना तुम्ही पर्यायी रस्ते दिलेले आहे. अनेक प्रश्न आहेत. आता या बाबतीमध्ये टोल माफी तुम्ही करणार आहात का नाही करणार आहात? साठ किलोमीटरच्या अंतरावर स्वतः तुमचे म्हणाले, तर साठ किलोमीटर अंतरावर सिटी टोल येत असेल तर बंद का नाही करत? त्याचा निर्णय तुम्ही तो लेखी पत्रात दिले ना.
नाही साहेब,
चौथा मुद्दा असा आहे, सातारकरांना सातारकरांना टोल माफी तुम्ही कधी करणार आहात?
राजकुमार राजकुमार
याचा खुलासा किती दिवसात करणार आहात?
कदम साहेबांच्याकडं देतो आणि त्याचं आम्ही नक्की आठ दहा दिवसात उत्तर देतो.
तुम्ही आम्हाला, मी आम्ही कलेक्टरकडे बैठक लावू, तेवढ्यात झालं नाही ते टोल तुमचे उकरून टाकू.
हो, चालेल.
तुम्हाला त्यात सांगतो, आता नुसती सुरुवात केली गांधीवाद्यातून, लोकांना आम्ही जनतेला गाड्या सकट रस्त्यावर उतरू, मग जेव्हा जाम होईल निर्णय द्यावा लागेल.
होय.
पॉझिटिव्हली घ्या. त्यांना वाट तुम्हाला वाटेल आता दहा मिनटं आंदोलन केलं आहे, आता आंदोलन केल्यावर हे निघून गेले परत चालू होईल. आमचं त्याला पूर्णपणाने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक लावू तेव्हा तुम्ही याच, पण त्याचा निर्णय.
असले म्हणजे पंच्याहत्तर रुपये कट करून पंचवीस रुपये होत होत. तुमची माणसं इथं सांगतात दोनशे रुपये मिनिमम हे असेल तरच आम्ही इथनं गाडी जाऊन देणार. मग हे कशासाठी काय चाललंय हे तुमचं?
स्पेसिफिक केस असेल तर बघतो आम्ही बघतो आम्ही आम्ही सांगतो तशा पद्धतीने सांगतो.
जोशी साहेब, काय पंपांना तुम्ही दोन दोन किलोमीटर लाईन दिली आत जायला, दोन किलोमीटर आत जायचं परत बाहेर निघायचं म्हणजे शक्य आहे का ते?
तुम्ही आधी एन एच हायवेनं, नॅशनल हायवेनं काम परमिशन देताना एन ओ सी तुमची घेतलेली आहे, मग तुम्ही आता असं कशासाठी दोन केले?
बरोबर आहे.
दुसरं, नॅशनल हायवेच्या नॅशनल हायवेच्या सुविधा आहे, सार्वजनिक शौचालय आहे, ॲम्ब्युलन्स आहे वगैरे, तिथं कुठं दिसतंय का?
नाही सर, आहे ना.
परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी तिथे समोर याच्या कराडच्या इथं ॲक्सिडेंट झाला, काही नव्हतं तुमचं, काही नव्हतं.
नाही, ते टोईंग क्रेन वगैरे यायला थोडंसं थोडं
टोईंग ट्रेन बंद पडलेल्या उभ्या ठेवल्यात तुम्ही आणि
काय
मिनिस्ट्रीचं एक नोटिफिकेशन आहे, मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्टचं, पंच्याहत्तर टक्के काम नसेल कंप्लीट तर टोलच घ्यायचा नाही, तरी तुम्ही घेताय.
भाडं फक्त त्यांना हे चालू आहे.
एक दोन वर्षानंतर चाळीस टक्के टोल अमाऊंट रिड्यूस करायचा आहे, हे नोटिफिकेशन आहे, मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्टचं नोटिफिकेशन आहे. तुम्ही मला एकही वर्ष दाखवा, तुम्ही दोन चार वर्षात चाळीस टक्केवर आणलंय. आज समजा तुम्ही शंभर रुपये घेताय, काही कालांतरानं ते चाळीस रुपये घ्यायचं, ही सेंट्रल गव्हर्नमेंटचं नोटिफिकेशन म्हणते. तुम्ही शंभर रुपयाचे दोनशे करताय, पण शंभर तर चाळीस झालेलं आम्हाला कुठं दिसलेलं नाही आहे.
काय नाही आहे, पण बघूया, ठीक आहे.
खेड शिवापूरचा टोल नाका स्थानिकांचा माफ केलं
केलं ना.
एन एच्या मार्फत तर नाही, नाही नाही केलेलं, नाही केलेलं, नाही
केलंय.
म्हणजे हा.
नाही केलेलं सर.
बरं, आमची मागणी आहे सातारकरांचा टोल माफ करा.
नाही, ते ठीक आहे ना, मी आता तो विषय धोरणात्मक आहे, आम्ही आपल्याला कळवू आम्ही. म्हणजे ह्या ह्या इथं ह्या क्षणी असं तर काय सांगता येणार नाही.
कळू म्हणजे किती दिवसात कळवणार?
सांगितलं ना, आठ दिवसात तुम्हाला आम्ही उत्तर देऊ.
आठ दिवसामध्ये आपण एक बैठक लावू कलेक्टरकडे.
निवेदन द्या. निवेदन कुठं आहे?
आठ दिवसामध्ये आम्हाला कळवा.
निवेदन कुठं आहे?
तुमचे कोण अधिकारी बोलवायच्या दिवशी ते बोलून घ्या आणि आठ दिवसात आम्हाला रिझल्ट द्या.